जय श्री माताजी. सब्जा बी सहजयोगी जणांसाठी खूपच उपयोगी आहे. 500 मिलीग्रॅम सब्जा बीमध्ये ओमेगा 3चे गरज भागवली जाते. श्री माताजी साकार रूपात असताना लग्न झालेल्या जोडप्यांना सब्जा बी देत असत. बहुतेक त्या जोडप्यांच्या हृदयात एकमेकांशी प्रेम राहावे व त्यांचे लिव्हर पण थंड राहावे, यामुळे त्यांच्यात क्रोध येऊन ते एकमेकाशी भांडणार नाहीत. सब्जा बी कोणी घ्यावे? उजव्या बाजूची समस्या असेल तर, ध्यानात चित्त एकाग्र होत नसेल तर, गरम लिव्हरची समस्या असेल तर, उच्च रक्तदाब म्हणजेच हाय BP किंवा दमा असेल तर, आणि भांडण करणारा स्वभाव असेल तर, उजवे स्वाधिष्ठान, उजवी नाभी संबंधित समस्या किंवा आजार असतील तर. सब्जा बी कसे घ्यावे? 1 चमचा सब्जा बी अर्धा ग्लास पाण्यात अर्धा तास भिजवावे व ते श्री माताजींच्या प्रतिमेसमोर प्रार्थना करून चैतन्य करण्यासाठी ठेवावे. नंतर ते आहे तसेच सेवन करून पिऊन टाकावे. आवडत नसेल तर सरबतमध्ये मिसळून किंवा दुधात मिसळून प्यावे. सब्जा बी किती वेळा घ्यायला पाहिजे? तर दिवसातून 2 वेळा सब्जा बी घ्यायला पाहिजे. जय श्री माताजी.